श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 76, व्यक्तिदर्शन, त्यातील पुढील भाग, त्यांची वाणी. श्री महाराजांचे सारे व्यक्तिमत्व किंचित पिंगट असलेल्या त्यांच्या चमकदार डोळ्यांमध्ये आणि त्यांच्या विलक्षण वाणीमध्ये व्यक्त होत असे. त्यांच्या पाहण्यात व बोलण्यात एक विशिष्ट प्रकारची मोहिनी होती. त्यांच्याशी विरोध करणारी पुष्कळ माणसे त्यांच्या दृष्टीच्या कक्षेत आल्यावर आणि त्यांचे भाषण ऐकल्यावर त्यांना वश होऊन गेली. ज्याने त्यांचे भाषण बोलणे एकदा ऐकले तो जन्मभरात त्यांना विसरत नसे. अशा तऱ्हेची रसवंती त्यांच्या वाणीमध्ये होती. वारकऱ्यांशी व रामदासियांशी, अडाणी शेतकऱ्यांशी व इंग्रजी शिकलेल्या तरुण तरुणीशी, कलावंताशी व शास्त्री पंडिताशी, सनातन्याशी व सुधारकांशी, व्यापाऱ्यांशी व नोकरीवाल्यांशी, डॉक्टरांशी व इंजिनियरांशी श्री महाराज त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायचे. त्यांच्या व्यवसायातीलच एखादी उपमा घेऊन नामाचे महत्त्व त्यांना समजावून द्यावायचे. त्यामुळे प्रत्येक मनुष्य त्यांचे म्हणणे समजून प्रसन्न होई. भगवंताच्या प्रेमाचे, भक्तीचे आणि नामाचे तसेच संतांच्या वागणुकीचे स्पष्टीकरण करताना त्यांच्या वाणीला स्फुरण चढे आणि त्यावेळी ते उत्तम प्रकारचे दृष्टांत सहज बोलून जात. विशेषतः भगवंताच्या नामाचे श्रेष्ठत्व व महत्त्व वर्णन करीत असताना त्यांच्या वाणीला पराकाष्ठेचे तेज व गांभीर्य चढे. त्यांचे स्वाभाविक भाषण सहज मधुर होते, परंतु मनुष्याला गोंजारून वळवण्याची कला जशी त्यांना अवगत होती तशीच वाह्यात मनुष्याला खडसावून ताळ्यावर आणण्याची कला पण त्यांच्यापाशी भरपूर होती. श्री महाराजांची भाषाशैली फारच हृदयंगम होती. त्यांची भाषा अगदी घरगुती व सोपी असे व याच कारणामुळे त्यांचे बोलणे पुरुष, स्त्रिया व लहान मुले अशा सर्वांना अगदी सहज समजत असे. त्यांची वाक्य लहान पण जोरकस असायची आणि त्यांच्या वाणीला कृत्रिमतेचा लवलेश नसल्यामुळे त्यांची ती वाक्ये ऐकणाऱ्याच्या हृदयाला जाऊन भिडत. जीवनाचे अनंत नमुने त्यांनी बघितले होते, म्हणून सामान्य मनुष्याची सुखदुःखे, त्यांच्या खऱ्या वासना व भावना आणि त्यांच्या अडचणी यांची संपूर्ण कल्पना त्यांना स्पष्टपणे आलेली होती. याचा परिणाम असा झाला की श्री महाराज प्रापंचिक लोकांच्या अवस्थांचे वर्णन करू लागले म्हणजे ते इतके वास्तव असे की त्यांची भाषा अंतःकरणाचा ठाव घेई आणि ऐकणाराचे त्यांच्यावर प्रेम बसे. बोलता बोलता त्यांचा आवाज कधीकधी विलक्षण चढे आणि त्यावेळी त्यांचे भाषण ऐकून मन नुसते थरारून जाई.
व त्यांचा प्रत्येक शब्द मोलाचा वाटे. त्यांची प्रतिभा अहोरात्र जागृत असायची, म्हणून त्यांची भाषा नेहमीच्या भाषेपेक्षा निराळी, अजिबात निराळी वाटे. लोकांना भगवंताकडे वळवण्यासाठी श्री महाराजांनी आपल्या वाणीची सर्व शक्ती कामाला लावली, म्हणून त्यांच्या भाषेमध्ये समुद्राचा खोलपणा व गांभीर्य, हिमालयाचा थोरपणा व निश्चितता आणि गंगेची सुचिता व पवित्रपणा हे गुण आढळतात. आपण बोलण्यात जे शब्द वापरतो तेच शब्द श्री महाराज वापरीत असत, परंतु त्यांचे बोलणे ऐकताना आपण नेहमीच्या ठराविक चाकोरीच्या बाहेरची भाषा ऐकत आहोत असे प्रत्येक श्रोत्याला वाटे. त्यांचे बोलणे फार सोपे पण तितकेच सत्य असे. फार थोडे पण आशय व्यक्त करणारे असे. फार घरगुती पण अत्यंत शास्त्राला धरून चालणारे असे. श्री महाराज आपल्या प्रत्येक शब्दात जीवनाची खरी खरी अनुभूती ओतीत असत. त्यामुळे त्यांचे बोलणे ऐकताना आपण अगदी जिवंत, जीवनरसाने भरलेले असे काहीतरी ऐकत आहोत असे वाटायचे. भगवंत हा त्यांच्या वाणीचा आधार असल्यामुळे ते केव्हाही बोलले तरी ते फार चित्तवेधक आणि परिणामकारक होत असे. गहन, वृक्ष व बेचव वेदांत अगदी सोप्या, संभाषणात्मक व रंजक पद्धतीने सांगण्यात त्यांची विशेष हातोटी होती. परंतु याच्या जोडीला जन्मजात उत्तम वक्तृत्व, उत्कृष्ट रसिकता आणि पहिल्या प्रतीची तर्कनिष्ठ बुद्धी इतक्या गोष्टींची मदत असल्यामुळे कोणतेही प्रमेय ते फार नवीन तऱ्हेने मांडीत असत. त्यांच्या भाषेमध्ये इतकेच गुण असते तरी ती प्रभावी ठरली असती, पण या गुणांच्या बरोबरच श्री महाराजांची भाषा विशेष प्रभावी होण्याचे आणखी एक कारण म्हणजे त्यांच्या बोलण्यात सहजपणे पदोपदी येणारा विनोद होय. त्यांच्या ठिकाणी अभिजात विनोदाची जी कला होती तिच्यामुळे कोणीही मनुष्य त्यांच्या शब्दांनी तात्काळ मोहून जात असे. सहजता, खेळकरपणा आणि अर्थवत्ता हे त्यांच्या विनोदाचे मुख्य धर्म होते. मोगरीची कळी उमलू लागल्यावर तिच्यातून सुगंध जसा सहज बाहेर पडतो त्याचप्रमाणे त्यांचा विनोद प्रस्तुत विषयाचा विकास होऊ लागला म्हणजे अगदी सहज विषयाशी एकरूप बनूनच प्रकट होत असे. शिवाय फूल गेले तरी त्याचा सुगंध काही काल मागे टिकतो, तसेच मुख्य विषय विसरून गेला तरी त्यांचा विनोद मात्र लक्षात राहत असे. त्यांचा विनोद मोठा खेळकर असे. माणसांचे जे दोष भगवंताच्या भक्तीच्या आड येत असतील ते दोष ज्याचे त्याला दाखवण्याचे काम त्यांना करावे लागे. ते करीत असता श्री महाराज हटकून विनोदाचा उपयोग करीत, पण त्यांचा विनोद इतका सौम्य, स्वच्छ, खेळकर, रसयुक्त व आकर्षक असे की ज्या माणसाचा दोष ते सांगत त्याला देखील त्यांच्या बोलण्याने गुदगुल्या होत.
प्रत्येक मनुष्याचा दोष तर त्याला सांगावयाचा, पण त्याचे अंतःकरण मात्र दुखवायचे नाही. हे काम किती कठीण असेल याची कल्पना करावी. हे अवघड काम श्री महाराज विनोदाच्या शस्त्राने पार पाडीत. ऐकणाऱ्याच्या ध्यानी मनीही नसताना अगदी घरगुती व साध्याच घटनेतून श्री महाराज मोठा विलक्षण विनोद निर्माण करीत. त्यावेळी त्यांचे बुद्धी चातुर्य आणि निरीक्षण सामर्थ्य पाहून मनुष्य थक्क होऊन जात असे. कधी गमतीचा मुद्राभिनय, कधी विपरीत तुलना, कधी विडंबन, कधी विसंगती, कधी विलक्षण कोटी, तर कधी विपर्यास करून श्री महाराज हास्याचे फवारे उडवून देत असत. त्यांच्या विनोदी वृत्तीमुळे त्यांच्या संगतीत राहणाऱ्या माणसाचा काल फारच आनंदात जात असे. फार काळजी करून त्रासलेली माणसे, रोगाने ग्रासल्यामुळे निराश झालेली माणसे, दारिद्र्याने गांजून मेटाकुटीला आलेली माणसे, वारंवार अपयश येत गेल्याने धीर खचलेली माणसे, जगाने त्याज्य ठरवून छीतू झालेली माणसे, कोणाचाही आधार नसल्यामुळे अनाथ झालेली माणसे, जीवलगांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे जीव पोळलेली माणसे, अशा सर्व प्रकारच्या दुःखी जीवांना श्री महाराजांच्या वाणीने समाधान प्राप्त होत असे. ते स्वतः निरूपण व भजनी कीर्तन करीत. त्यांचा आवाज स्वभावताच मोठा मृदू व मधुर होता. ते कीर्तनाला उभे राहिले म्हणजे त्यांची ती भव्य मूर्ती, प्रेमाने भरलेली दृष्टी, रसयुक्त वाणी, मधुर आवाज, श्रोत्यांच्या कल्याणाची तळमळ, खुसखुशीत विनोद, जीवनांगाचा अनुभव इत्यादी गोष्टींचा संगम होऊन 2-3 तास श्रोते देहभान विसरून जात. विषयाचे प्रतिपादन करताना ते भाषणाचा वेग कमी जास्त करीत. श्रोत्यांच्या भावनेला हात घालून ती जागृत कशी करावयाची, श्रोत्यांचा गौरव करून त्यांचे दोष त्यांना कसे दाखवायचे हे शास्त्र त्यांना फारच उत्तम अवगत होते. पुष्कळ वेळा बोलता बोलता ते काव्यपंक्ती सहज बोलून जात. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय आणि शास्त्राला सोडून ते एक शब्दही बोलत नसत. म्हणून त्यांची सहज बोललेली वाक्ये परमार्थाची सूत्रेच बनत. एकाशी योग साधणारा तो योगी, भगवत प्राप्तीचा मार्ग तोच परमार्थ, जी नाहीच ती माया, संत हे चालते बोलते देव आहेत, अशी कितीतरी सुंदर वाक्ये ते नेहमी सहज बोलून जात. श्री महाराजांचे अंतरंग त्यांच्या वाणीतून जितके बाहेर पडले तितके दुसरे कशामध्ये व्यक्त झाले नाही. बोलण्याची शक्ती सर्व माणसांना आहे, परंतु त्या शक्तीचे सामर्थ्य आपल्याला आकलन होत नाही. आपण आपली वाणी नामाला वाहिली तर ती काय चमत्कार करू शकते हे श्री महाराजांनी स्पष्ट दाखवले.
पुढे आहे त्यांचे तत्त्वज्ञान. तत्त्वज्ञान या विषयातील अनेक गहन प्रश्नांचा नुसत्या तर्कबुद्धीने विचार करण्यात जन्म घालवणे ही गोष्ट निराळी आणि जीविताला एखाद्या तत्त्वज्ञानाचे अधिष्ठान देऊन आपल्या प्रत्येक कृतीत त्या तत्वाची संगती राखणे ही गोष्ट निराळी. पहिल्या प्रकारची म्हणजे तत्त्वचिंतक माणसे पुष्कळ आढळतात, पण त्यांच्या जीवनात सामान्य माणसांच्या जीवनापेक्षा फारसे निराळे असे काही दिसून येत नाही. परंतु दुसऱ्या प्रकारची माणसे क्वचित दृष्टीस पडतात. अशा पुरुषांना संत असे म्हणतात. एखादे तत्त्वज्ञान प्रत्यक्ष जीवनामध्ये परिपूर्ण उतरणे ही काही साधीसुधी गोष्ट नव्हे, म्हणून संतांचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. श्री महाराज हे संत होते. त्यांच्या जीवितामध्ये एक पूर्ण तत्त्वज्ञान गुंफलेले होते. त्यांची प्रत्येक कृती व उक्ती एका विशिष्ट तत्त्वज्ञानाच्या पायावर योजनापूर्ण आखलेली दिसून येईल. श्री महाराज हे अद्वैतवादी होते. त्यांचे सांगणे असे की जीविताचे कोडे उकलण्याची शक्ती फक्त माणसाच्या ठिकाणी आहे, म्हणून मनुष्य प्राणी हा सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहे. अज्ञानापासून उत्पन्न होणाऱ्या भ्रमामुळे माणूस या कार्याकडे लक्ष देत नाही, म्हणून त्याचे सर्व जीवन संपुष्टात आले तरी जीवनाचे प्रश्नचिन्ह कायम राहते. जीवन तत्व हे सूक्ष्म आहे, त्याची उत्पत्ती परमात्म स्वरूपापासून आहे. म्हणून परमात्म स्वरूपाचे ज्ञान झाले की जीविताचे कोडे सुटले आणि ते कोडे सुटले की जीवन पूर्ण संपन्न व आनंदमय बनते. अर्थात परमात्म स्वरूपाचे ज्ञान करून घेणे हे प्रत्येक माणसाचे या जगातले पहिले कर्तव्य होय. परमात्मा सर्वव्यापी आहे, म्हणून तो प्रत्येक प्राण्याच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे आपण आपल्या हृदयातला परमात्मा ओळखला म्हणजे सर्वव्यापी परमात्मा आपोआप समजतो. मनुष्याच्या हृदयात परमात्मा स्वरूप साक्षीत्वाने स्फुरत आहे, म्हणून खरा मी कोणता हे ओळखणे याचे नाव ज्ञान होय. खरा मी मूळ परमात्मा स्वरूप असून देखील त्याच्यावर खोट्या मीचे आवरण पडल्यामुळे मनुष्याची चूक झाली. या चुकीचा परिणाम म्हणजे आपण देह नसूनही देहालाच मीपणाने मानू लागलो. देह खरा वाटला म्हणून सर्व दृश्य खरे वाटू लागले. दृश्य खरे वाटू लागले त्यामुळे त्याला फार महत्त्व आले आणि शेवटी दृश्यामध्येच सर्व सुख आहे ही आपली भावना झाली. पण दृश्य हे स्वभावताच अशाश्वत व अपूर्ण असल्यामुळे त्याच्यापासून पूर्ण सुख कोणालाच मिळणे शक्य नाही. म्हणून प्रपंच हा दुःखमय आहे. या सर्व दुःख परंपरेचे मूळ आरंभीचा खोटा मी आहे. यालाच अहंकार, अभिमान, स्वार्थ देहबुद्धी, वासना, आसक्ती वगैरे नावे आहेत. एक अहंकार नाहीसा केला की सर्व दुःखे नाहीशी होतील. अहंकार नाहीसा करण्यास भगवंताचे अनुसंधान हाच एक मार्ग आहे. त्याच्या नामाने त्याचे अनुसंधान टिकणे सोपे जाते. म्हणून भगवंताचे नाम घेणे हा अहंकाराचा नाश करण्याचा सर्वांना सुलभ असा उपाय आहे. प्रपंच हा सर्वस्वी सत्य नाही, तसा तो असत्यही नाही, पण प्रपंच टाकणे कोणालाही शक्य नाही. सामान्य माणसाने प्रपंच टाकला तर त्यात त्याचे अकल्याणच आहे. उलट संसार अशा रीतीने करण्यास शिकावा की आपण स्वतः ब्रह्मरूप बनण्याचे तो साधन बनेल. प्रपंच करीत असताना भगवंताचे नाम किंवा चिंतन किंवा अनुसंधान जितके सूक्ष्म बनत जाईल तितका स्वतःचा विसर पडत जाऊन भगवंत जवळ येत जाईल. नामाची ही युक्ती साधण्यास कामक्रोधादी विकारांचे निर्मूलन नव्हे, पण त्यांचे स्वामित्व मात्र अवश्य आहे. आपले कर्तव्य करण्यात कधी चुकू नये, पण त्याचे फळ प्रारब्धाधीन असल्याने जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे. किंबहुना भगवंताच्या सत्तेने सर्व सूत्रे हलतात, म्हणून प्रारब्ध देखील त्याच्या नजरेखाली काम करते. यासाठी जे जे घडते ते ते भगवंताच्या इच्छेनेच घडते ही खूणगाठ बांधून असेल त्या परिस्थितीमध्ये माणसाने समाधान मानावे. त्यायोगे परिस्थितीशी विरोध नाहीसा होऊन शांती मिळते. सदाचरण कधी सोडू नये, नीतीच्या मर्यादा कधी ओलांडू नयेत, निराश कधी बनू नये, देहाला उगीच कष्ट होऊ नये, पण काही झाले तरी भगवंताचे नाम मात्र सोडू नये. या सर्व गोष्टी साधण्यास सोपा उपाय म्हणजे सत्संगती होय. संतांची संगत योग्य प्रकाराने केल्यास भगवंताची प्राप्ती खास घडते, परंतु संत ओळखू येण्यास व त्यांची भेट घडण्यास भगवंताचे नामच घेत राहणे आवश्यक आहे. पुढे आहे त्यांचा व्यवहार, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.